मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आश्चर्याची गोष्ट आहे, दावोस मित्रमंडळ म्हणजे राज्याचे प्रमुख तर गेलेलेच आहेत, परंतु राज्याचे प्रमुख उद्योगपती सुद्धा तिकडे गेलेले आहेत. दोघांचा फोटो पण फिरतोय, तुम्हाला पण मी दाखवेल, टाकेल मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये. महाराष्ट्राला खरंच रोजगार आणणार आहेत का उगाच सहज आपलं फिरायला गेले? महाराष्ट्राच्या तरुण पोरांना, तरुण पोरींना काय पाहिजे? नेत्यांची बोलबच्चन नको आहेत, नुसत्या म्हणजे विरोधकांच्या, सत्ताधाऱ्यांच्या, एकमेकांच्या कुरघोड्याच्या वांझोट्या चर्चा नको आहेत. तर त्यांना रिझल्ट पाहिजे. हातात डिग्री आहे ना, हात तर काम पण पाहिजे. कशाला गेलात तिकडं? दावोसला गेलाय ना, मग तुम्हाला रोजगार आणायचेत ना, का उद्योग आणायचेत, का नुसत्या गप्पा मारायच्यात? का महाराष्ट्रातले जे प्रमुख प्रमुख जे काही महत्वाची उद्योग व्यवसायाची केंद्र आहेत ती सगळी महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांच्या घशात घालायचे. परवाच अदानींना सांगितलं, त्याच्या अगोदर अंबानींनी सांगितलं की रिलायन्स आमची कंपनी गुजरातची आहे, मी बी गुजरातचा आहे, म्हणजे आम्ही गुजराती लोक आहे, तुम्ही नाही आम्हाला काही शहाणपणा शिकवायचा. महाराष्ट्रात मी पोट भरायला जरी आलेलो असलो, माझ्या मनावर आहे की मी कुठल्या राज्याचं आहे म्हणून सांगायचं, ही अवस्था आहे. आणि आमचे इथले महाराष्ट्रातले सगळे सगळ्या पक्षाचे नेते त्या अदानीचे जोडे उचलण्यात मशगूल असतात. असतात का नाही असतात हे काय मला माहित नाही, शोधा, पुढच्या 10 वर्षात शोधत बसा, तुम्हाला सगळं कळेल. आम्हाला आत्ता काय पाहिजे? आम्हाला नेत्यांचा पण आमच्या सगळ्यात मोठा सन्मान आणि स्वाभिमान पाहिजे. जसं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर अदानींना काय पाहिजे या देशात? तर हा देश मोदी राष्ट्र झालं पाहिजे, हा त्यांच्या डोक्यातला विषय असेल. तुम्हाला आम्हाला किंवा सरकार म्हणून इथल्या नेत्यांना काय पाहिजे? तर सन्मानाने जय महाराष्ट्र म्हणता येईल एवढे तरुण पोरांना उद्योग व्यवसाय मिळाले पाहिजेत. पण आणणार कोण? सरकारमध्ये तुम्हीच, त्या ठिकाणी बैठकीला तुम्हीच, काही इतर माहिती घेणारी लोक जाणार. किती मोठे आहे ते दावोस? परवाच त्या आदित्य ठाकरेंनी सांगितलं, 1 किलोमीटर बाय 1 किलोमीटरचं गोल क्षेत्रफळ लक्षात घ्या, तेवढं गाव म्हणजे दावोस, संपला विषय. अहो, याच्यापेक्षा मोठी एक्झिबिशन भरतात आपल्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा अजून मोठ्या मोठ्या शहरांमध्ये. सकाळ किंवा बरेच असे वर्तमानपत्र आहेत ते सुद्धा भरवतात, किंवा काही मोठे मोठे इव्हेंट कंपन्या आहेत ते भरवतात.
छोटे छोटे स्टॉल्समध्ये सगळे बसलेले असतात, प्रत्येक राज्याचे आणि देशाचे लोक. याच्या व्यतिरिक्त काय नाही. आता वेगळं काय असेल तर मला माहित नाही, मी काय कधी अजून म्हणजे आमच्या शहराच्या बाहेर तर गेलेलो नाही, त्यामुळे मला परदेशातलं तर माहिती असायचा काही संबंध नाही. पण तुमच्या एकंदरीत राहणीमानावरून, वागण्यावरून येतं की हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्राच्या पोरांना रोजगार द्या. ते मागं पळून पळून त्या ठिकाणी लय थकलेत. आणि 50 खोक्यांचा जो काही मधला कारभार होता त्याच्यामध्ये तर पोरं वैतागून गेलेत. आपल्याला काय मिळतं का नाही रोजगाराची संधी म्हणून, काय ह्यांच्या ह्यांच्यातच भांडणं लागतात. तुमचे राजकीय वादविवाद काय असायचे ते असू द्या, त्याला कुणाचंही काही देणं घेणं नाही. महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही आमचे नेते आहात आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की महाराष्ट्राला काहीतरी मिळालं पाहिजे. नाहीतर दावोसमध्ये जायचं, तिकडे फिरायचं, मस्त सगळं फिरायचं, आयुष्याराम करायचे आणि परत यायचं महाराष्ट्रामध्ये, संपला विषय. परदेश दौरा झाला, काही मिळालं नाही. हे करायचंय का? हे करणार आहेत का? आणि यासाठी जर महाराष्ट्राच्या बाहेर तिकडे दावोसला बिवोसला कोण जाणार असेल, उद्योगपतींच्या शुद्ध फायद्यासाठी जर सगळे चालले असतील तर काही उपयोग नाही. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. माझी विनंती एवढीच आहे की म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त जे काय असतात ना अंधभक्त, चेले चपाटे सगळ्या पक्षांचे, त्यांना कळू द्या की आमच्या आमच्या नेत्यांची आम्ही एवढी हुजरीगिरी करतो, एवढी हुजरीगिरी करतो, पण कधीच आम्ही म्हणत नाही साहेब रोजगाराच्या संधी जोरात उपलब्ध झाल्या पाहिजेत. सगळ्या पोरांना काम धंद्याला मुलं एकदा लागली ना, मुली एकदा काम धंद्याला लागली ना, त्यांची लग्न पण लवकर होतील, त्यांना त्या ठिकाणी काम दोन पैसे पण मिळतील आणि आईवडिलांच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर आनंद सुद्धा मिळेल. एवढंच महाराष्ट्राला बघायचंय. बाकी तुमचं राजकारण तुम्ही नेते मंडळी करत राहा, आमच्या शुभेच्छाच आहेत तुम्हाला. कुणाच्या राजकारणाच्या किंवा ह्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या ह्याच्यात आडवं यायचा आमचा काही संबंध नाही. रोजगार पाहिजेत. अदानी देणार आहेत का? अदानींना जर त्यांच्या डोक्यात दुसरंच काहीतरी असेल तर ते फक्त आपले म्हणजे जसं धारावीची झोपडपट्टी घशात घातली अदानीच्या, किंवा सगळे विमानतळ, महत्वाची सगळी ठिकाणं, दुसरी माणसंच लायक नाहीत असं सगळं आहे. मग ही जर परिस्थिती असेल, ही जर अवस्था असेल आमच्या देशाची आणि आमच्या देशातल्या नेत्यांची, कारभाऱ्यांची, तर आम्ही कधी स्वप्न बघायची? देश महासत्ताचं सोडा, म्हणजे तरुण पिढी तर नुसती त्या मोबाईलच्या रील्सवर आणि ह्याच्यावर लाचार फौजा म्हणजे तयार झालेल्या आहेत.
2 GB data कसा दिवसभर बोंबलत बसून दुसऱ्याचे त्या ठिकाणी रेल बघून घालवण्यापेक्षा काहीतरी महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्हाला आम्हाला संघर्ष करावा लागेल, अन्यथा काही खरं नाही. तरुणाई, मी मराठवाड्यात मागच्या महिन्याभरात गेलो होतो, 3-4 जिल्हे फिरलो. तरुण पोरं काय करतात माहितीये का? सकाळी 8-9 वाजताच 90 टाकलेली असते, दिवसभर ते सुपारीचा मावा तोंडात भरलेला असतो किंवा ते विमल वगैरे तोंडात भरलेले असते. कोण म्हणते गुटके बिटके बंद आहेत, तिकडे सर्रास सुरू आहेत. कुठल्याही टपरीवर जा, खाऊन पोरं एनी टाइम टाईट असतात. काम धंदा आणि रोजगार काही देणं घेणं नाही, त्यांना काही मिळत नाही, हे त्यांच्या डोक्यात बसलंय. हे सरकारचं धोरण आहे. इतकी वाईट अवस्था आहे. काय गप्पा हाणतो आम्ही, काय गप्पा हाणणार आम्ही, काय आमच्या राज्याची आणि आमच्या लोकांची परिस्थिती आहे, फार भयानक आहे. अदानी साहेब, तुम्ही फार ग्रेट आहेत, तुम्हाला फार महान नेत्यांचा सपोर्ट आहे आणि मग त्यांचे इतर सरकारच्या त्या त्या राज्यातल्या नेत्यांना सपोर्ट आहे. बाकीच्यांचं काय, नुसत्या एरंड्याचं गुरळ आणि फेसना पाणी, अशी अवस्था आहे महाराष्ट्राची. हा ह्याच्यावर कुरघोडी करतोय, तो त्याच्यावर कुरघोडी करतोय, ह्याच्यातच वर्षानुवर्ष निघून चालले. हे सुद्धा सत्तेत आले. काल मी ती गाडीतली एक व्हिडिओ बघितली, तुम्ही पण पाहिली असेल. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय पुढे बसले, ड्रायव्हरने व्हिडिओ काढली आणि पाठीमागे गर्दी आहे, मध्ये बावनकुळे, इकडून अजितदादा, इकडून फडणवीस आणि ते मध्ये चेंबून फुटबॉल. अरे 2 नंबरलाच तुम्हाला जायचं होतं किंवा खुर्चीवर तिथं सीटवर बसायची जागा होती, इकडं सन्मानाने 1 नंबरनी तरी राहायचं ना. बरं, तो तुमच्या राजकारणाचा विषय, तुमची तुम्हाला लखलाभ. तुम्ही पाठीमागे बसून आम्हाला काय दिलंय तर काहीच नाही. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो आणि मग थांबतो सुद्धा. महाराष्ट्राच्या सगळ्या शासकीय जेवढे काही विभाग आहेत त्यांच्या जर रिक्त पदांची प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, तृतीय, म्हणजे क्लास 1 ते क्लास 4 पर्यंत 2.5-3 लाखाच्या वर पद रिक्त आहेत सगळ्या विभागाची, सगळ्या डिपार्टमेंटची. सरकार नोकर भरती करतंय का? वेळ नाही सरकारला. आणि अंधभक्त तीनपाट म्हणजे त्यांचीच जय जय म्हणतात, म्हणजे ही वाईट अवस्था आहे. म्हणून आपल्या लोकांना कळलं पाहिजे, गावगाड्यातल्या, मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशातल्या, कोकणातल्या, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. अंधभक्तांचं डोकं आपल्याला अजिबात त्या ठिकाणी डोक्याला डोकं लावायचं नाही. झोपलेली माणसं जागी होऊ शकतात, ही मुरदाड आहेत, ह्यांनी झोपेचं सोंग घेतलंय, ह्यांच्या डोळ्यावर पडदाच आहे, ह्यांचं काही होऊ शकत नाही. आपल्याला त्या समाजासाठी जागृती निर्माण करायची जो विचाराने जिवंत असेल किंवा करावा लागेल. साहेब, कुठंच रोजगार नाहीत, रोजगाराच्या संधी देऊ शकत नाहीत, ही परिस्थिती आहे. काय घेऊन बसला तुम्ही?
आणि जर तिथं ती परिस्थिती असेल तर इथं काय परिस्थिती असेल? गावगाड्यात लोक वैतागलेत, उद्ध्वस्त झाले, शहरांमध्ये तीच परिस्थिती आहे, इतर ठिकाणी तीच परिस्थिती आहे. ह्याला जबाबदार कोण आहे? हे म्हणणार मागचं सरकार, मागचं सरकार म्हणणार तुम्ही आत्ता विद्यमान सरकार आहे, तुम्ही करा ना काय करायचं. एकमेकावर त्या ठिकाणी टोलवाटोलवी करणे तर असंच विनाकारण रान पुढे घेऊन जातात, काही उपयोग होत नाही. तुमचे डावोसचे दौरे, डावोस म्हणजे परदेशात त्या ठिकाणी डावोस शहरामध्ये तुमचे दौरे होतात, पण त्याच्यात महाराष्ट्राला रोजगार आणा एवढीच आमची इच्छा आहे. महाराष्ट्राला रोजगारक्षम दृष्ट्या सक्षम करा. सगळ्या खात्याचे, सगळ्या विभागाचे पदं रिक्त आहेत ना, खाजगी तरी त्या ठिकाणी द्या. तुम्हाला बाकी सरकारी नोकरी भरती कधी करायची असेल, शेवटी तिथेही आमची पोरं कर्मचारी म्हणूनच जाणार आहेत, मालक होणार आहेत का? आमदार खासदार किंवा हे कधी होणार आहेत? हे अंधभक्त तरी कधी होणार आहे? ज्या दिवशी सगळे अंधभक्त लोकप्रतिनिधी होतील त्यावेळेस मी यांच्या विरोधात बोलायचं बंद करणार आहे, ठरवलेलंच आहे आपण. पण ह्यांची तेवढी आता किंमत राहिली आहे का त्यांच्या पक्षामध्ये लाचारी आणि 40 पैशावर कमेंट करण्यापेक्षा? म्हणून जर अंधभक्तांमध्ये आणि मुरदाडांमध्ये नैतिकता असेल तर त्यांनी फक्त त्यांच्या नेत्याला हात जोडून विचारा आणि विनंती करा, साहेब महाराष्ट्रात रोजगार आणा, तरुणांना तरुणींना रोजगार मिळू द्या, आई वडिलांच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळू द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू द्या. तुम्ही अजून 50 वर्ष सत्तेत राहिलात तरी कुणाला काही प्रॉब्लेम वाटायची गरज नाही, मला तर अजिबात नाही. तुम्ही जर महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी जन्माला आला असाल आणि सत्तेमध्ये आला असाल तर तुम्ही पुढचे 100 वर्ष सत्तेमध्ये राहा. पण तुम्ही आत्ता महाराष्ट्रासाठी म्हणजे नाही म्हणलं तरी 5-10 लाखाच्या रोजगार आणणार आहेत का तरुणांना? ते तसलं सांगू नका, इतक्या हजार कोटी तितक्या हजार कोटीचा व्यवहार करार झाला, काय नाही. बोलाचीच भातन बोलाची कडी असते, ते कधीच पूर्ण होत नाहीत. मागच्याच वर्षीचा दावोस दौरा अजून त्याच्यामध्ये किती बाहेर महाराष्ट्राला फायदा झाला कुणीच सांगू शकत नाही. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि यांच्या अशा लोकांच्या खांद्यावर आपला महाराष्ट्र आहे, फक्त एवढं समजून घ्या. हात जोडून विनंती आहे कारभाऱ्याला, जे दावोसला गेले, दावोस मित्रमंडळाचे सगळे सदस्य, कारण हे सदस्य फार महत्वाचे आहेत आणि हेच सदस्य तिकडे दावोसला गेलेत आणि त्याचा प्रमुख म्होरके कोण आहे? अदानी साहेब आहेत. या सगळ्यांना विनंती, एक तर रोजगार द्या, नाही तर मग परत तुम्ही काय महाराष्ट्रात येऊ नका, तिकडंच स्वतंत्र तिथलेही आमदार खासदार पळवा आणि तिकडंच सत्ता स्थापन करा आणि तिकडेच राहा. इकडं काय फिरकू नका, इकडं रोजगार पाहिजे लोकांना. दोन वेळची सन्मानाची भाकरी जर मिळाली तर ते आनंदात असतील. बघा रोजगारासाठी काय करता येत असेल तर. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती.